Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
बालमटाकळीची पहिली महिला पोलीस चैताली सपकाळ हिचा नागरी सन्मान. पोलीस दलातील खडतर ट्रेनिंग पूर्ण केल्याने चैताली सपकाळला ग्रामस्थांकडून शुभेच्छा. बातमी आहे ahamadnagarमधून. ahamadnagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील बाळासाहेब सपकाळ या कष्टकरी शेतकऱ्याची मुलगी चैताली सपकाळ भरती होऊन तिने पोलीस दलातील नऊ महिन्याचे खडतर ट्रेनिंग पूर्ण करून आल्याने बालमटाकळीची पहिली महिला पोलीस म्हणून चैताली बाळासाहेब सपकाळ हिचा ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायतच्या कार्यालयात नागरी सन्मान करण्यात आला. चैतालीच्या भावी कार्यास ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, रामनाथजी राजपुरे, बाळासाहेब सपकाळ, शामराव सपकाळ, कासमबाई शेख, विठ्ठल देशमुख, विक्रम बारवकर, राठोड सर, मधुकर पाटेकर, भाऊसाहेब बामदळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. maharashtra Majha चोवीस तास घडामोडीकरिता jayprakashbagade, ahamadnagar, शेवगाव.
मी चैताली बाळासाहेब सपकाळ. अं, मी अ, पोलीस दलामध्ये भरती होऊन एक वर्ष कंप्लीट झाले व माझी ट्रेनिंग कंप्लीट झाल्याबद्दल गावकऱ्यांनी माझा सन्मान केला, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आ- आभार मानते.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.